मेष राशीचे लोक, तुमच्या राशीशी संबंधित प्रत्येक माहिती जी तुम्हाला जाणून घ्यायची आहे आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे 35 प्रश्न जे तुमच्या जीवनाशी संबंधित प्रत्येक पैलूला स्पर्श करतील त्यांची उत्तरे मिळतील, ज्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची गरज भासणार नाही. तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का तुमच्या राशीची कुलदेवी कोण आहे, तुम्ही कोणत्या राशीशी लग्न करावे, तुमचे भाग्यवान रत्न, रंग आणि अंक कोणते आहेत, कोणता रुद्राक्ष धारण करावा, तुमची सर्वात मोठी भीती कोणती आहे आणि तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा बदल केव्हा येईल. पण ही फक्त सुरुवात आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्या जोडीदाराच्या राशीपासून ते तुमच्या कमकुवतपणा आणि सामर्थ्य या सर्व गोष्टींवर चर्चा करणार आहे. मी तुम्हाला हे सर्व सांगणार आहे. त्यामुळे मेष राशीचे लोक त्यांची स्वप्ने कशी साकार करू शकतात आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला उंचीवर नेऊ शकतात हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, मग या सर्व प्रश्नांची उत्तरे ऐका, एक एक करून आपण शोधूया. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलूया. मेष राशीचे कुलदेवता कोण आहे? मेष राशीची कुलदेवता दुर्गा माता मानली जाते. दुर्गा माता ही धैर्य, शक्ती आणि ऊर्जेची देवी आहे आणि मेष राशीचे लोक या गुणांचे प्रतीक आहेत. दुर्गा मातेची पूजा केल्याने त्यांचा स्वभाव बलवान होतो. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. मेष राशीच्या लोकांच्या समस्या कधी संपणार? 2025च्या सुरुवातीला मेष राशीच्या लोकांना शनीच्या प्रभावामुळे कामाच्या ठिकाणी काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. परंतु एप्रिल 2025 पासून गुरुच्या कृपेने जीवनात सकारात्मक बदल येऊ लागतील. यावेळी संयम आणि मेहनतीने काम करा, कारण वर्षाचा उत्तरार्ध तुमच्यासाठी फलदायी असेल. कोणत्या राशीचे जोडीदार मेष राशीला आवडतात? मेष राशीसाठी धनु आणि मेष राशीचे लोक त्यांचे जीवनसाथी सर्वात योग्य आहेत. सिंह आणि धनु हे इच्छुक आणि मोकळे मनाचे लोक आहेत जे त्यांना समजतात. मेष राशीच्या लोकांनी काय परिधान करावे? मेष राशीच्या लोकांनी त्यांच्या ऊर्जेचे व्यवस्थापन करण्यासाठी लाल मुंगा कोरल रत्न घालायचे आहे. हे रत्न मेष राशीचा स्वामी असलेल्या मंगळाशी संबंधित आहे. हे धारण केल्याने आत्मविश्वास वाढतो. मंगळवारी सोन्याच्या किंवा तांब्याच्या अंगठीत घालणे शुभ मानले जाते. मेष राशीच्या लोकांनी कोणते ब्रेसलेट घालायचे आहे? मेष राशीच्या लोकांसाठी चांदीचे कडे घालणे खूपच शुभ मानले जाते. चांदी शीतलता आणि संतुलन प्रदान करते, ज्यामुळे मेष त्यांच्या क्षमतांवर नियंत्रण ठेवू शकतात.
मंगळाच्या मंत्राने धारण केले तर ते खूप प्रभावी आहे. मेष राशीच्या लोकांनी कोणते रंगाचे वाहन खरेदी करावे? मेष राशीसाठी लाल, केशरी आणि पांढऱ्या रंगाची वाहने खूपच शुभ मानली जातात. लाल आणि केशरी रंग त्यांचा आत्मविश्वास वाढवतात. पांढरा रंग शांतता आणि संतुलनाचे प्रतीक आहे, जे मेषच्या रागीट स्वभाव असेल तर त्यावरती नियंत्रण ठेवते. वाहन खरेदी करताना शुभ मुहूर्त लक्षात ठेवायचा आहे. मंगळ ग्रहाशी संबंधित मंत्र देखील वाहनावर लिहावेत. मेष राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? कुत्रे आणि पोपट हे मेष राशीच्या लोकांसाठी सर्वात योग्य पाळीव प्राणी मानले जातात. कुत्रे निष्ठा आणि संरक्षणाचे प्रतीक आहेत, जे मेषच्या धैर्यवान आणि जबाबदार स्वभावाशी जुळतात. त्याचवेळी खेळकर, चंचल स्वभाव मेषच्या उत्साही व्यक्तिमत्वाचा समतोल राखतो. मित्रांनो, मेष राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणता आहे? मेष राशीसाठी भाग्यवान रत्न लाल कोरल आहे. हे रत्न मंगळाचे प्रतिनिधित्व करते, जो मेष राशीचा स्वामी आहे. लाल कोरल, लाल मुंगा हे रत्न धारण केल्याने धैर्य, आत्मविश्वास आणि शारीरिक शक्ती वाढते. ते परिधान केल्यास अपघातापासून बचाव होतो. मंगळवारी धारण केल्याने अधिक फायदा होतो. मेष राशीच्या लोकांनी कोणते सोने घालावे? मेष राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी किंवा चेन परिधान करणे शुभ असते. सोने मंगळाची ऊर्जा वाढवते आणि जीवनात स्थिरता आणते. मेष राशीच्या लोकांना सोने धारण केल्याने मानसिक शांती मिळते. इतर शुभरत्न धारण केल्यास त्याचा प्रभावही वाढतो. मेष राशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का? मेष राशीच्या लोकांसाठी चांदीची साखळी धारण करणे फायदेशीर आहे. चांदी मानसिक तणाव दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. हे मेषच्या रागीट स्वभाव असेल तर त्याला शांत करण्यास मदत करते. जर तुम्ही नियमितपणे चांदी धारण केली तर ते तुमच्या जीवनात शांती आणण्यास मदत करेल. मेष राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? मेष राशीच्या लोकांसाठी लाल मसूर, तांबे आणि लाल वस्त्र दान करणे शुभ मानले जाते. मंगळाच्या प्रभावामुळे या गोष्टी मंगळ शांत करतात. मंगळवारी या वस्तूंचे दान केल्यास अधिक लाभ होतो. याशिवाय अनाथ मुलांना आहार देणे तुमच्यासाठी खूपच फलदायी ठरू शकते. मेष राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? मेष राशीच्या लोकांनी मीठ, पांढरे वस्त्र आणि दूध दान करू नये. या गोष्टी चंद्र आणि शुक्र यांच्याशी संबंधित आहे, ज्याचा मंगळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. या गोष्टींचे दान केल्याने मानसिक त्रास होतो, आरोग्याच्या समस्या आणि आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकते. विशेषतः मंगळवार आणि शनिवारी या वस्तूंचे दान पूर्णपणे करावे.
मेष राशीच्या लोकांनी कोणती जपमाळ घालायची आहे? मेष राशीच्या लोकांनी मंगळ लाल हकीक माळ किंवा लाल चंदनाची माळ घालावी. ही माळ त्यांच्या ऊर्जेवर नियंत्रण ठेवते आणि मानसिक शांती प्रदान करते. मंगळाच्या मंत्राचा जप करताना जपमाळ धारण करावी. ध्यान आणि पूजेदरम्यान लाल चंदनाची जपमाळ देखील उपयुक्त आहे. मेष राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे? मेष राशीच्या लोकांसाठी मंगळवारी व्रत करणे खूप शुभ असते. हे व्रत केल्याने मंगळ ग्रह शांत होतो, जीवनातील अडचणी दूर होतात. व्रताच्या वेळी हनुमानजींची पूजा करा आणि त्यांची आरती करा. याशिवाय मेष राशीच्या लोकांसाठी दुर्गा मातेचे व्रत खूपच फायदेशीर आहे. या गोष्टी मानसिक शांती आणि आर्थिक समृद्धी देतात. मेष राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? मेष राशीच्या लोकांनी 3 मुखी रुद्राक्ष धारण केले पाहिजे. हे रुद्राक्ष त्यांच्या वयाची ऊर्जा संतुलित करते आणि मानसिक शांती प्रदान करते. 3 मुखी रुद्राक्ष मंगळाचा प्रभाव वाढवतात आणि जीवनात यश मिळवून देतात. मंगळवारी लाल धाग्यात 3 मुखी रुद्राक्ष घालणे शुभ मानले जाते. मेष राशीच्या लोकांचा भाग्यवान रंग कोणता आहे? मेष राशीचे भाग्यवान रंग लाल, केशरी आणि गुलाबी आहेत. हा रंग ऊर्जा, धैर्य आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. लाल रंग तुमचा आत्मविश्वास वाढवतो, केशरी रंग तुमचा उत्साह आणि सर्जनशीलता वाढवते आणि गुलाबी रंग तुमच्या नात्यात गोडवा आणि शांतता आणतो. या रंगाचे कपडे आणि दागिने परिधान केल्याने भाग्य वाढते. मेष राशीच्या लोकांनी हातावर काय घालावे? मेष राशीच्या लोकांनी लाल धागा किंवा तांब्याची बांगडी, कडा धारण करावी. तांब्याचा कडा नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि आरोग्य सुधारतो. मंगळवारी ते घालणे शुभ मानले जाते. या वस्तू हातात धारण केल्याने करिअरमध्ये प्रगती होते. मेष राशीच्या लोकांचा भाग्यशाली अंक किती असतो? मेष राशीसाठी 9 आणि 18 हे भाग्यवान अंक मानले जातात. अंक 9 मंगळाचे प्रतीक आहे, जो या राशीचा शासक ग्रह आहे. ही संख्या धैर्य, आत्मविश्वास आणि यश दर्शवते. 18 क्रमांक तुमच्या जीवनात स्थिरता आणि समृद्धी आणतो. कोणताही निर्णय किंवा महत्त्वाच्या कामात या अंकांचा वापर केल्यास शुभ परिणाम मिळतात. मेष राशीच्या लोकांनी कोणता टिळक लावावा? मेष राशीच्या लोकांनी चंदन आणि कुंकूचा टिळक लावायचा आहे. चंदनाच्या तिलकामुळे मानसिक शांती आणि सकारात्मकता वाढते. कुंकूचा टिळक लावल्याने मंगळाचा आशीर्वाद वाढतो आणि ऊर्जा वाढते. मंगळवारी लावणे शुभ मानले जाते. हनुमानजींची पूजा करा. आरती करताना टिळक लावणे खूप फलदायी आहे. कोणते देव मेष राशींच्या लोकांचे रक्षण करतात?
रक्षण करणारा देव हनुमानजी आणि मंगळ हे देव आहेत. हनुमानजींची पूजा केल्याने या राशीचे लोक नकारात्मक ऊर्जेपासून वाचतात आणि त्यांचे धैर्य वाढते. मंगळ ऊर्जा, धैर्य आणि नेतृत्वाचे प्रतीक आहे. मंगळवारी हनुमान चालिसेचा पाठ करून गूळ आणि हरभरा अर्पण केल्याने जीवनात यश आणि शांती मिळते. मेष राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावे? मेष राशीच्या लोकांनी लाल, केसरी आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे. हे रंग त्यांचे व्यक्तिमत्व आणि ऊर्जा वाढवतात. कपडे नेहमी स्वच्छ आणि साधे असावेत, कारण ते सकारात्मकता आकर्षित करतात. विशेष प्रसंगी लाल रंग परिधान करणे भाग्यवान मानले जाते. मेष राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? मेष राशीचे लोक ऊर्जा आणि धैर्याने परिपूर्ण असतात. त्यामुळे व्यवसाय, राजकारण, सैन्य, क्रीडा यासारख्या क्षेत्रात यश मिळवता येते. त्यांच्या नेतृत्व आणि निर्णय क्षमतेमुळे हे लोक उद्योग करण्यामध्ये देखील उत्कृष्ट आहेत. त्यांच्यासाठी असा व्यवसाय योग्य आहे ज्यामध्ये उत्साह आणि जोखीम असते. मेष राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? मेष राशीच्या लोकांसाठी 2025 आर्थिकदृष्ट्या सकारात्मक असेल. एप्रिल 2025 नंतर गुरुच्या कृपेने पैशाशी संबंधित समस्या दूर होतील. वर्षाचा उत्तरार्ध नवीन गुंतवणूक आणि व्यवसायासाठी अत्यंत फायदेशीर असेल. 2025 हे तुमची स्वप्ने सत्यात उतरवण्याचे वर्ष असू शकते, जर तुम्ही योग्य दिशेने प्रयत्न कराल तर. मेष राशीच्या महिला कशा असतात? मेष राशीच्या महिला स्त्रिया धैर्यवान, स्वाभिमानी असतात आणि प्रत्येक आव्हानाला धैर्याने सामोरे जातात. ती केवळ तिच्या कुटुंबासाठी समर्पित नाही, तर तिच्या करिअर आणि वैयक्तिक विकासावरही लक्ष केंद्रित करते. तथापि कधीकधी त्यांचा राग आणि हट्टी स्वभाव समस्या निर्माण करू शकतो. मेष राशीचे लोक कोणत्या वयात लग्न करतात? मेष राशीचे लोक साधारणतः 25 ते 30 वर्षांच्या दरम्यान लग्न करतात. या राशीचे लोक प्रथम त्यांच्या करिअर आणि वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित करतात. म्हणूनच आपण लग्न याविषयी ते लवकर बोलत नाहीत. मात्र त्यांना योग्य जीवनसाथी मिळाल्यास ते लवकरच लग्न करू शकतात. लग्नानंतर ते आपल्या जोडीदाराप्रती अत्यंत निष्ठावान आणि एकनिष्ठ असतात. मेष राशीतील स्त्री प्रेमळ, विनम्र आणि काळजी घेणार. जरी तिचा स्वभाव कधी कधी कठोर असू शकतो, पण ती आपल्या मुलांना नेहमीच प्रोत्साहन देते. मेष राशीची ताकद काय आहे? मेष राशीच्या लोकांना स्वतंत्र राहणे, त्यांच्या पद्धतीने काम करणे आवडते. तसेच हे लोक सरळ आणि प्रामाणिक असतात. हे लोक कोणत्याही आव्हानांचा सामना करण्यास तयार असतात आणि कठीण परिस्थितीतही हार मानत नाहीत. त्यांची नेतृत्व क्षमता आणि झटपट निर्णय घेण्याची क्षमता त्यांना इतरांपेक्षा वेगळी बनवते.
मेष राशीचे लोक कुशाग्र आणि सर्जनशील असतात. त्यांची विचारसरणी स्पष्ट असते आणि ते लवकर निर्णय घेण्यास सक्षम असतात. तथापि कधीकधी त्यांचा उग्र स्वभाव, रागीट स्वभाव आणि अधीरता त्यांच्या निर्णयांवर परिणाम करू शकते. हे नवीन गोष्टी तयार करण्यात आणि जोखीम घेण्यात ते पटाईत आहेत. त्यांच्या मनात नेहमी काहीतरी नवीन आणि मोठे करण्याची योजना असते. मेष राशीच्या लोकांना कोणता आजार होऊ शकतो? मेष राशीच्या लोकांना डोकेदुखी, रक्तदाब आणि डोळ्यांशी संबंधित समस्या असू शकतात. त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे आणि धकाधकीच्या जीवनशैलीमुळे या समस्या वाढू शकतात. त्यांनी नियमित व्यायाम, ध्यान आणि संतुलित आहाराचा अवलंब करावा. त्यांच्या ऊर्जेचा योग्य दिशेने वापर करून ते या आजारांपासून दूर राहू शकतात. मेष राशीचे मित्र आणि शत्रू कोण आहेत? मेष राशीचे चांगले मित्र सिंह, धनु आणि कुंभ या राशी आहेत. ही राशी त्यांचा उत्साह आणि धैर्य समजते आणि त्यांच्याशी एकरूप होऊन जगू लागते. शत्रू राशीच्या चिन्हांबद्दल बोलले तर त्यांची विचारधारणा कन्या आणि मकर राशीशी जुळत नाही, ज्यामुळे संघर्ष होऊ शकतो. शत्रुवाद त्यांच्या स्वभावाला आव्हाने देतो. मेष लोकांची कमजोरी काय आहे? मेष राशीच्या लोकांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे त्यांचा राग. हे लोक त्यांचा स्वभाव लवकर गमावू शकतात आणि कधीकधी विचार न करता निर्णय घेऊ शकतात. त्यांच्या कुशल स्वभावामुळे त्यांच्या नातेसंबंधात आणि कामात समस्या निर्माण होऊ शकतात. याशिवाय ते जोखीम घेण्यात पटाईत आहेत, ज्यामुळे कधीकधी नुकसान होते. मेष राशीच्या लोकांनी काय खावे? मेष राशीच्या लोकांसाठी प्रथिनयुक्त अन्नाचा समावेश हवा. सोयाबीन आणि अंडी खावेत. याशिवाय हिरव्या पालेभाज्या, ताजी फळे हे त्यांच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत. त्यांच्यासाठी जास्त पाणी पिणे आणि वेळेवर अन्न घेणे महत्त्वाचे आहे. मेष राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल का? होय, मेष राशीचे लोक अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठावान असतात. हे लोक आपल्या शब्दांवर ठाम असतात आणि इतरांची फसवणूक करत नाहीत. तथापि त्यांचा राग आणि अधीरता कधीकधी इतरांना चुकीचे समजू शकते. त्यांच्यावर विश्वास ठेवणे फायदेशीर ठरू शकते, कारण ते प्रत्येक परिस्थितीत त्यांच्या प्रियजनांच्या पाठीशी उभे असतात. मेष राशीसाठी आठवड्यातील कोणता दिवस सर्वात महत्त्वाचा आहे? मेष राशीच्या लोकांसाठी मंगळवार हा सर्वात शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस मंगळ ग्रहाशी संबंधित आहे, जो या राशीचा शासक ग्रह आहे. या दिवशी हनुमानजींची उपासना करून उपवास करणे विशेष फायदेशीर आहे. मंगळवारपासून सुरू केलेले काम यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. आता आपण काही महत्त्वाच्या उपायांबद्दल बोलूया जे मेष राशीच्या लोकांनी कराव्यात.
हनुमान चालिसा रोज वाचावी. मंगळवारी लाल चंदनाचा टिळक लावावा. श्रावणात तांब्याच्या भांड्यात गूळ आणि लाल चंदन टाकून शिवलिंगाचा अभिषेक करावा. रत्न आणि त्यांच्याशी संबंधित उपायांचा उपयोग करून सूर्य आणि गुरुग्रहांना मजबूत करण्यासाठी करू शकतात. जर तुम्हाला खूप राग येत असेल तर आयुष्यभर लाल मुंगा कोरल रत्न घालायचा आहे. हनुमानजींचा मंत्र ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करत राहा. कोणत्याही शुभ कार्यासाठी घराबाहेर पडताना खिशात लाल रुमाल ठेवायचा आहे. वडिलोपार्जित संपत्ती मिळवण्यासाठी कमळाच्या फुलांची माळ लाल कपड्यात बांधून गळ्यात धारण करावी. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्वेतार्क गणपतीला वस्त्र अर्पण करून तिजोरीत ठेवावा. तर मित्रांनो, या होत्या त्या मेष राशीशी संबंधित प्रत्येक विशेष गोष्टी. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्ही अशा काही लोकांपैकी एक आहात जे त्यांचे आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करत आहेत. आता तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देणारे उपाय करायला तुम्ही तयार आहात का, हा प्रश्न आहे. या व्हिडिओचा कोणता भाग तुमच्यासाठी सर्वोत्तम होता ते मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत तुमचे ग्रह मजबूत करा आणि आनंदी राहा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.